उबाठा गटाच्या माझं कुंकू माझा देश या आंदोलनालाही खिल्ली मंत्री शंभूराज देसाई यांनी उडवली आहे. साताऱ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी संजय राऊत यांचा सकाळी नऊचा भोंगा म्हणत समाचार घेतला. संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूरविषयी वक्तव्य करत भारतीय सैन्य दलाचा अवमान केल्याचं सर्वांना माहीत आहे. त्यामुळे उसनं अवसान आणून अशा प्रकारे सैन्य दलाच्या पराक्रमाचं राजकीय भांडवल कुणीही करू नये अशी टीका शंभूराज देसाई यांनी केली आहे. त्याचबरोबर ठाकरे बंधूंच्या युतीबाबत बोलताना मंत्री शंभूराज देसाई यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उबाठा गटाची मतं फुटली असल्याचा संशय असून त्याचं विश्लेषण करण्याची ठाकरे बंधूंची बैठक झाली असावी असा उपरोधिक टोला त्यांनी लगावला आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी पुन्हा एकदा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र डागलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गद्दारांची गाडी चालवण्याची वेळ आली आहे असा टोला संजय राऊत यांनी लगावला होता. यावर शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांना काय काम आहे? तो सकाळचा दहाचा भोंगा मध्यंतरी शंभर दिवस बंद होता, कारण त्यावेळी ते विश्रांतीवर गेले होते. राऊत यांनी अशी वक्तव्य करू नये, नाहीतर पुन्हा एकदा विश्रांतीला जावं लागेल, एवढंच आमचं म्हणणं आहे असं शंभूराज देसाई म्हणाले. मंत्री शंभूराज देसाई यांनी पुन्हा एकदा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र डागलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गद्दारांची गाडी चालवण्याची वेळ आली असा टोला संजय राऊत यांनी लगावला होता. यावर शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांना काय काम आहे? तो सकाळचा दहाचा बोंगा मध्यंतरी शंभर दिवस बंद होता, कारण त्यावेळी ते विश्रांतीवर गेले होते. राऊत यांनी अशी वक्तव्य करू नये, नाहीतर पुन्हा एकदा विश्रांतीला जावं लागेल, एवढंच आमचं म्हणणं आहे असं शंभूराज देसाई म्हणाले.